गोरगरीब नागरिक, शेतकरी, विद्यार्थी यांची शकुंतला रेल्वे अचानक बंद झाल्यानंतर नेहमीच आपल्या आगळ्या वेगळ्या अहिंसक आंदोलन शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रही यांनी सुद्धा केंद्र व राज्य शासनाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी दीपावली पर्वावर शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रही योगेश खानझोडे, गजानन कोल्हे, राजेश अग्रवाल, संतोष नरेडी, धनंजय नाकील, सुरेश प्रजापती, प्यारेलाल प्रजापती, पंकज गुप्ता, ज्ञानेश माहुले, मुरलीधर ठाकरे, कमल केजरीवाल, राजकुमार बर्डिया तर माहेर फाउंडेशनच्या दीपा तायडे, प्रीती गाडगे, विजया फाटकर, सोनल गाठे, संगीता कांबळेसहित शेकडो नागरिक यांनी सामाजिक उपक्रमातून प्रतिकात्मक आंदोलन केले. सर्वप्रथम माहेर फाउंडेशन व माहुले इंजिनिअरिंग यांच्या पुढाकाराने सर्व सत्याग्रही यांच्या वतीने स्वच्छता अभियान घेऊन रेल्वे स्टेशन परिसर स्वच्छ करण्यात आला. तर राजकुमार बर्डिया, कमल केजरीवाल यांच्या पुढाकाराने रेल्वे स्टेशन हे हार फुलांनी सजविण्यात आले. तत्पश्चात संतोष नरेडी, धनंजय नाकीलच्या वतीने शेकडो चिमुकले मुले यांना फटाके वाटप करून रेल्वे रुळावर फटाके फोडून आतिषबाजी करण्यात आली व योगेश खानझोडे, गजानन कोल्हे, राजेश अग्रवाल, सुरेश प्रजापती, प्यारेलाल प्रजापती, पंकज गुप्ता, मुरलीधर ठाकरे यांच्या वतीने शेकडो चिमुकले व स्थानिक नागरिक यांना दिवाळी फराळ देण्यात येऊन शकुंतला सुरू करण्यासाठी एका आवाजात नारेबाजी करून शकुंतला रेल्वे सुरू करा अन्यथा आता राष्ट्रपती भेट प्रती भावना व्यक्त केल्या. शकुंतला रेल्वे प्रवासचा अनुभव, फायदे प्रती आपले मार्गदर्शन माहेर फाउंडेशनच्या दीपा तायडे, प्रीती गाडगे, सत्याग्रही योगेश खानझोडे, गजानन कोल्हे यांनी रोजगारासहित होणारे शकुंतला रेल्वे सुरू करण्याचे फायदे आपल्या मनोगतामधून मांडले. तर बावीस डिसेंबर रोजी महामहिम राष्ट्रपतींची भेट घेणार असे मत व्यक्त केले. पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.